नुकत्याच झालेल्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात तिन्ही पक्षांनी जुन्या आणि अनुभवी मंत्र्यांना वगळून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांनी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं पक्षातही कुजबूज सुरू झाली. एक ओबीसी नेता म्हणून जातीय सलोखा राखण्यासाठी तरी भुजबळांना मंत्रिपद देतील ही अपेक्षा फोल ठरली. राजकीय निरीक्षकांनीही बुचकळ्यात पाडणारी ही गोष्ट असून याबाबत नागपूर मुक्कामी माजी मंत्री छगन भुजबळ यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी मनात कोणतेही किल्मिष न ठेवता जळजळीत प्रतिक्रिया दिली. मनोज जरांगे यांना अंगावर घेतल्याची बक्षिसी मिळाल्यानं त्यांनी म्हटलं असून ज्यांनी मला डावललं त्यांनाच हा प्रश्न विचारा असंही ते म्हणाले. मंत्रिपद आले काय आणि गेले काय म्हणून छगन भुजबळ संपले तर नाही ना, अशी पुस्ती त्यांनी जोडली.
सर, जरांगे पाटलां तुम्ही जरांगे पाटलांना तुम्ही अंगावरती घेतलं संपूर्ण अशा परिस्थितीमध्ये, परंतु तुम्हाला मंत्रिपदापासून अ, हुलकावणी दिलेली आहे.
त्याचं बक्षीस मिळालं ना. अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो रे?
मला
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना. कधी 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 जागा नसते बॅनरवर.
हे थांबे.
चला.
दरम्यान भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाशिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून मोठा असंतोष निर्माण झालाय. आपण त्या कार्यकर्त्यांना भेटून समजावू असंही भुजबळ म्हणाले. Disha news bureau, Nashik.